Jalna जिल्ह्यातील मंठा परतूर तालुक्यातील वंचित आक्रमक, शेतकऱ्याच्या विरोधात विधानाचा केला निषेध. आमदार बबनराव लोणीकर यांच्या विरोधात वंचितचे जोडेमारो आंदोलन. शेतकऱ्याच्या भावना दुखवल्या प्रकरणी आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याचे नम्रपणे माफी, जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत त्यांना परतूर मंठा विधानसभा मतदारसंघात फिरू देणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी दिला आहे. शेवली येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बबनराव लोणीकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत जोडमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार लोणीकर यांच्या विरोधात शेतकऱ्याच्या भावना दुखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक खटकळ यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. या आंदोलनात शेकडो शेतकरी, वंचितचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.